राज्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार तीन हजार रुपये थकीत अनुदान. राज्यामध्ये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत संजय गांधी निराधार योजना, निवृत्ती वेतन योजना, श्रावण बाळ योजना या योजना राबवल्या जातात आणि त्याचबरोबर केंद्र शासनाकडून इंदिरा गांधी विधवा निवृत्ती योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग योजना राबवल्या जातात. या सर्वच योजनांचा लाभ घेत असलेल्या निराधार लाभार्थ्यांच्या खात्यावरती एकूण तीन हजार रुपये थकीत अनुदान वितरित करण्यात येणार आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुका लागल्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे आर्थिक सहाय्य वितरित करण्यात आले नव्हते. हेच अनुदान आता निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे जे अनुदान निवडणुकामुळे वितरित करण्यात आले नाही ते नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे अनुदान हे दोन्ही अनुदान मिळून निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यापासूनचे सर्वच पैसे डी बी टी मार्फत वितरित करण्यात आले होते. म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे सर्वच पैसे निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना मिळाले. परंतु दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये थकीत असलेले पैसे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती आले नव्हते. त्यामुळे या महिन्याच्या पंचवीस तारखेपासून सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यावर येणार आहेत. या संबंधातील जी आर काल दिनांक चोवीस मार्च रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला. ज्या लाभार्थ्यांना निराधार योजनेचे अनुदान अजून देखील मिळाले नाही त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्या लाभार्थ्यांचे पैसे अधूनमधून पडत आहेत त्यांनी देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकूण तीन हजार रुपये थकीत असलेले अनुदान या महिन्यामध्ये पडणार आहे. अशा प्रकारे प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.